नमस्कार मित्रांनो, हे सर्टिफाय ग्राउंड आणि इथं सकाळी सकाळी एक कबूतर चरायला आलेले आहेत. आणि बघा कसे चरतायत ते. ग्रुपने आहेत. माणसांमध्ये पण ग्रुप असतात, पण एक ग्रुप दुसऱ्या ग्रुपवर जळत असतो, पण यांचं तसं नाही. हे बघा, पक्ष्यांमध्ये तसं नाही. हे बघा किती मस्त एकदम. प्रत्येकजण आपापला खाद्याचा विचार करतोय, परंतु ते आहेत जवळच आहेत. ऐ क्या बात आहे. बघा मित्रांनो, हो हो आहे ना. बघा आता कुठे गेले ते. हे आले आले. सुपर, क्या बात आहे. बघा ते दुसरे आले तिकडे, दोन बाजूला गेले, परंतु मस्त, खूप सुंदर. बाकी बघा अजून उडता जाईल. ओके, खूप सुंदर. सकाळ सकाळी सगळे पक्षी निघतात. ग्रुपने असतील तर ग्रुपने, एकटे असतील तर एकटे, पण आपला खाद्याच्या शोधात ते असतात आणि खाद्य शोधतात, मिळतं त्यांना. आणि असंच हे चालत आलेलं आहे. ओके, बघा बघा आता हे कुठे बसतायत काय माहीत. आले ना, परत आले, बसतील आता. त्यांना असं वर्दळ दिसली माणसाची, कोणी एक माणूस जरी आला तरी त्यांना डिस्टर्ब होतो, पण ते बसतील. हा बघा इकडे नाही तर कुठेतरी उतरतील ते. बघा उतरले, उतरले का नाही. मनपसंत जागा मिळायला पाहिजे ना. आता झाडावर बसले ते. ओके, चला तर आज एवढंच. शुभ प्रभात.